महापालिका निवडणुकीवरून शिवसेना आणि भाजपची युती तुटली, पण सर्व निवडणुका शिवसेना स्वबळावर लढेल असं शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी जाहीर सुद्धा केलं. पण त्यानंतर आता मनसे अध्यक्ष राज ठाकरेंनी शिवसेनेबरोबर मैत्रीचा हात पुढे केलाय. रविवारी संध्याकाळी राज ठाकरेंचा निरोप घेऊन मनसेचे नेते बाळा नांदगावकर मातोश्रीवर पोहोचले होते. त्यांनी शिवसेनेच्या वरिष्ठ नेत्यांना राज ठाकरेंचा युतीचा निरोप सुद्धा दिला. कोणत्याही अटीशिवाय मनसे शिवसेनेबरोबर युती करायला तयार आहे असा प्रस्ताव बाळा नांदगावकर यांनी शिवसेनेला दिला. या संदर्भात राज ठाकरे उद्धव ठाकरेंना भेटायला उत्सुक सुद्धा आहेत असं यावेळी सांगण्यात आलं. त्यावेळी शिवसेना नेत्यांनी अजून मात्र कुठलाही प्रतिसाद मनसेला दिला नसल्याची माहिती सध्या समोर येते. काही दिवसांपूर्वीच Maharashtra Oneच्या खुली चर्चा या कार्यक्रमात बाळा नांदगावकर यांनी दोन्ही भावांनी एकत्र यावं अशी भावना व्यक्त करत या नव्या राजकारणाचे संकेतही दिले होते. तर बघा, या आमच्या खुली चर्चा या खास कार्यक्रमात या संपूर्ण प्रकरणासंदर्भात बाळा नांदगावकर नेमकं काय म्हणाले होते ते आपण पाहूया.
मी तुम्हाला एक सांगतो की मी ज्यावेळेला शिवसेना सोडली ती सोडताना खूप वेदना झाल्या, परंतु मी प्रत्यक्ष मातृश्रीला मी एकमेव माणूस आहे. म्हणजे भुजबळ असोत, नारायण राणे असोत, गणेश नाईक असोत किंवा इतर कोणी असोत की ज्यांनी बाळासाहेबांना सांगून पक्ष सोडला असं नाही. मी बाळासाहेबांना जाऊन मातोश्रीला भेटलो, बाळासाहेबांना सांगितलं मी की मी राज ठाकरे साहेबांसोबत चाललो आहे. त्याला उद्धव साहेब प्रूफ आहेत असं पण नाही. त्याला बाळासाहेब माझ्यावर खूप चिडले. त्याला काही गोष्टी बाळासाहेबांना बोललो होतो. त्याला एकच गोष्ट सांगतो की बाळासाहेब, मी जरी तुमच्याकडून गेलेलो जात असलो, तुमच्याकडे तर सगळी अख्खी शिवसेना आहे, खासदार तुमच्याकडे आहेत, आमदार तुमच्याकडे आहेत, नगरसेवक तुमच्याकडे आहे, सगळं तुमच्याकडे आहे. दादूंकडे, आम्ही उद्धव साहेबांना दादू बोलतो, दादूंकडे सगळं आहे, राजसाहेबांकडे काहीच नाही. पण एक तुमच्या कुटुंबातला माणूस म्हणून तिकडे मी जातो, कधीतरी तो दिवस मी आणेन, हे दोघे भाऊ एकत्र आणण्याचा नक्की प्रयत्न करेन. हे त्यावेळेला मी बाळासाहेबांना दिलेला शब्द होता, तोच शब्द लीलावतीमध्ये बाळासाहेबांना पुन्हा मी दिला होता.
कधीतरी एकत्र आणील म्हणजे अजूनही तुमचे प्रयत्न चालले आहेत
का? या महाराष्ट्रासाठी, मराठी माणसासाठी दोघा भावांनी एकत्र येऊ नये? इतर पक्ष या राज्यातले प्रादेशिक पक्ष संपवायला निघालेत, अशा वेळेला प्रादेशिक पक्ष जगू नयेत. या महाराष्ट्राच्या अस्मितेसाठी, या महाराष्ट्राच्या मातीसाठी, महाराष्ट्राच्या संस्कृतीसाठी, मराठी माणसांच्या भलासाठी का प्रादेशिक पक्ष नकोच? इतर राज्यांमध्ये जर प्रादेशिक पक्ष असतील तर या महाराष्ट्रामध्ये सुद्धा प्रादेशिक पक्ष टिकले पाहिजेत. आणि म्हणून या प्रादेशिक पक्षासाठी जर दोन भाऊ एकत्र आले अख्ख्या महाराष्ट्राला आनंद वाटेल. त्यात मला काय नवल आहे, मला तर त्याच्या सगळ्यात मोठा आनंद वाटेल. मग त्यासाठी मी राजकारणातून बाजूला गेलो तरी चालेल, पण हे दोघे भाऊ एकत्र महाराष्ट्रासाठी आले, मराठी माणसासाठी, तर मला निश्चितपणे आनंद वाटेल.
कधी तुम्ही प्रयत्न करणार आहात?
आता वाटा वेगळ्या झाल्यात. शेवटी मी ठाकरे कुटुंबाचा माणूस आहे. तुमचा प्रश्न होता मला की तुम्हाला परत शिवसेनेत जावंसं वाटतं का? आता विषयच येत नाही. मी जेव्हा बाळासाहेब ठाकरेंना, माझ्या साक्षात वडिलांना, माझ्या विठ्ठलाला, देवाला सांगून तिथून निघालो, तर आता आहे राज ठाकरेंसोबत, एका ठाकरेसोबत आहे ना. माझ्यासाठी काय उद्धव ठाकरे किंवा राज ठाकरे दोघे माझे भाऊच आहेत.
पण त्याच राज ठाकरेंनी टाळी देण्याचा प्रयत्न केला तेव्हा उद्धव ठाकरेंनी जय महाराष्ट्र म्हणत तो विषय टाळला. राज ठाकरेंच्याही मनात आहे.
मला असं वाटतं की दोघे भाऊ काहीतरी विचार नक्कीच करतील. जर महाराष्ट्राच्या मराठी माणसांच्या मनामध्ये जर ही खतखत असेल, भावना असेल, तर कधी कधी दवा नाही काम आती है, दुआ तो काम आती है. कभी
तुम्ही आता पुढची स्टेप काय घेणार आहात का याच्या संदर्भात?
हा पुढाकार तुम्ही घ्या, कारण त्या दोघांमधला दुवा तुम्ही आहात.
झाला तर मला आनंद वाटेल.
तुम्ही विश्वविक्रमी थर लावता तर हे काम तुम्ही करू शकता.
देवानी तुम्ही सगळ्यांनी मला ताकद दिली तर घडेल सुद्धा, मला माहिती नाही, पण माझा प्रयत्न मी सोडलेला नाही. किंबहुना विधानसभेच्या वेळेला प्रयत्न केला होता, तुम्हाला आठवतंय?
हो.
त्यावेळेला त्यांच्या पक्षाकडून, शिवसेनेकडून अनिल देसाई आणि मनसेकडून बाळा नांदगावकर. पण ठीक आहे, नाही झाली, होतं ना कधी कधी.
मला एक प्रश्न त्याला जोडून विचारायचा आहे. शिवसेनेपासून मनसे आला, आज दोन्ही वेगवेगळे पक्ष आहेत, पण मराठी मन या दोघांच्या फाटाफुटीमुळं विखुरली गेलीत मुंबईतली, हे वाटत नाही?
बिलकुल बिलकुल बिलकुल, मुंबईत नव्हे महाराष्ट्रामध्ये बिलकुल. आता त्याचा विचार म्हणून मी बोलतोय ना की या बंधूंनी त्याचा विचार करण्याची आवश्यकता आहे की
मराठी माणसासाठी दोघांनी एकत्र आलं पाहिजे.
बिलकुल आलंच पाहिजे, अशी माझी भावना कालही होती, आजही आणि उद्याही राहील.